श्री स्वामी समर्थ. पावसाळ्याचे दिवस आहेत, बऱ्याच मुलांना व्हायरल इन्फेक्शन आहे, सर्दी खोकला ताप होत आहे. म्हटलं बाहेरून डोसा आणण्यापेक्षा तेलकट काही करण्यापेक्षा काहीतरी हेल्दी करूयात. आणि बऱ्याच वेळेस इडलीचं पीठ आपण भिजत घातलेलं नसतं किंवा डोश्याचं पीठ देखील नसतं, म्हणून म्हटलं चला आता घरीच इन्स्टंट डोसा बनवूयात. हा डोसा एकदा नक्की ट्राय करून बघा, लहान मुलांनाच काय मोठ्यांना देखील खूपच आवडेल असा डोसा आहे. तर इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे आणि दोन ते तीन चमचे घेतलेला आहे तांदूळचं पीठ आणि दोन किंवा तीन चमचे घ्यायचं आहे बेसन पीठ. याच्यामध्ये टाकलेलं आहे अर्धी वाटी किंवा तीन ते चार चमचे दही आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि अर्धीच वाटी पाणी घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर इथे आपण जसं आपलं डोस्याचं बॅटर असतं तसंच बनवणार आहोत. तर पुन्हा थोडंसं मी पाणी घातलं आणि बघा याप्रमाणे पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. खूपच क्रिस्पी डोसे हवे असतील तर याच्यामध्ये पाव चमचा सोडा घातला तरी चालेल. आता दहा ते पंधरा मिनटं आपण पीठ झाकून ठेवणार आहोत. आता डोश्याचा जो तवा आहे त्याला गरम करून घ्यायचं. मी याच्यावरती पाणी शिंपडलं म्हणजे डोसे तव्याला चिपकत नाही. लोखंडी तवा असेल तर त्याच्यावरती मिठाचं पाणी मारायचं आणि नंतर पुसून घ्यायचं, म्हणजे तुमचा डोसा तव्याला चिपकणार नाही. आता आपण याच्यामध्ये बेसन पीठ आणि तांदूळचं पीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे डोसा तव्याला चिपकण्याची शक्यता असते. आता तव्यावरती डोसा स्प्रेड करून घेतलेला आहे. आपल्याला जेवढा जाड किंवा पातळ हवा आहे तेवढा पातळ करून घ्यायचा. आता मी त्याच्यामध्ये घातलेली आहे शेजवान चटणी, थोडीशी बटाट्याची चटणी आणि इथे घातलेलं आहे थोडंसं किसलेलं गाजर, एकदम बारीक कापलेला कांदा टाकलेला आहे, थोडीशी घातलेली आहे शिमला मिरची, आता घातलेला आहे बारीक कापलेला कोबी किंवा कोबी किसून घेतला तरी चालेल. तर हा टोमॅटो केचप घातलेला आहे दोन चमचे आणि आपण हे सगळं आता मिश्रण मिक्स करून पूर्ण डोश्यावरती स्प्रेड करणार आहोत. ज्यावेळेस आपण पॅनमध्ये डोस्याचं पीठ टाकतो त्यावेळेस तव्याला खूपही गरम करायचे नाही, नाहीतर ही सगळी प्रोसेस होईपर्यंत डोसा खालून जळण्याची शक्यता आहे. तर बघा मी गॅसची फ्लेम स्लोच ठेवून सगळी प्रोसेस केलेली आहे. सगळीकडे डोस्याला स्प्रेड करून घेतलं आणि वरतून टाकलेलं आहे आता चीज. तर हे प्रोसेस चीज माझ्याजवळ अवेलेबल होतं ते घातलं. तव्याला जर डोसा चिपकत असेल तर डोसा टाकण्याच्या आधी, आधी पेपरने तव्याला तेल स्प्रेड करून घेतलं तरी चालेल. आता चीज टाकून घेतलं, बघा किती सुंदर डोसा दिसत आहे आणि जसा स्टॉलवरती डोश्याचा वास येतो तसाच वास घरभर सुटलेला आहे. थोडेसे टाकलेलं आहे चिली फ्लेक्स. मुलं जर तिखट खात नसतील तर चिली फ्लेक्स टाकले नाही तरी चालतील. थोडीशी टाकलेली आहे कोथिंबीर आणि आता आपण डोशाला इथे फ्लिप करणार आहोत किंवा याप्रमाणे त्याला आपण फोल्ड करून घेणार आहोत. बघा आता डोश्याची चटणी मी मी काही केली नाही, कारण मुलांना खायचे होते आणि एवढा वेळ देखील नव्हता. मुलांनी मागितले म्हणून मी पटकन हा डोसा केला आणि लगेच त्याची रेसिपी देखील शूट करून घेतली. एकदम झटपट होणारा डोसा आहे. जोपर्यंत पीठ मॅरिनेट होतं तोपर्यंत भाज्या कापून घेतल्या आणि डोसा बनवून घेतला. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.